मोहोळ विधानसभा मतदारसंघातील अनेक गावामध्ये आजही रहदारी करायला नीट रस्ते झालेले नाहीत. त्यामुळे आजही पावसाळ्यात शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना चिखलातून जावे लागते. याबाबत विद्यमान आमदार यशवंत माने यांना शेतकऱ्यांनी अनेक वेळा मागणी करूनही त्यांनी मतदारसंघातील रस्ते केले नसल्याचं अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहावयास मिळतात. पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा आमदार यशवंत माने यांच्यावर गंभीर आरोप आहे. आमदार यशवंत माने यांनी नेहमी दुजाभाव निर्माण करून आमच्या भागातील नागरिकांना विकास कामापासून वंचित ठेवल्याचं शेतकरी बोलतायत. आमदार यशवंत माने यांनी मतदारसंघात फक्त श्रेय घेण्यासाठीच येतात, त्यांना विकास कामाचं देणं घेणं नसल्याचं देखील शेतकऱ्यांनी म्हटले आहे. मोहोळ मतदारसंघात असणाऱ्या विटे या गावातील विटे डोंगरे वस्ती या भागातील शेतकऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या.
मी बालाजी वाघ, विटे आणि फुलचिंचोली. आज ह्या डोंगरी वस्तीवर भावी आमदार राजूभाऊ खरे यांनी आम्हाला मुरमी करून चोख खर्चातून दिलेला आहे. ह्याच्या मागचं कारण काय आहे? आम्ही राजूभाऊ खरे साहेबांकडे गेलो कारण आम्हाला ह्या रस्त्याची फार अडचण होती. आम्ही आज गेलो, त्यांनी तात्काळ लगेच आमची सेवा केली, माहिती घेतली आणि लगेच मुरमाची व्यवस्था करून रस्ता करून दिला. ही रस्ता करून देण्यामागचं कारण एक आहे आणि आम्ही त्यांच्याकडे जाण्यामागचं बी कारण एक आहे. विद्यमान आमदार यशवंत माने यांच्याकडे वारंवार ह्या रस्त्याचा पाठपुरावा. अहो, ही शेतकऱ्याचा येणा जाणारा रस्ता आहे. महत्त्वाचं म्हणजे हा विटे पोरगावची रस्ता आहे का आमदार रमेश कदमानं मंजूर केलेला होता त्यांच्या काळातला, आणि त्याचं उद्घाटन रमेश कदम साहेबांनी केलं.
बर.
त्याचा निधी आला पडून राहिला, ते जेलमध्ये गेले आणि त्या आयत्या निधीचं यशवंत मानेनं उद्घाटन केलं आणि ते रस्ता केला. रस्ता मंजूर कोणी का केला? आमदार रमेश कदमनं. आणि त्याचं उद्घाटन त्यांनी केल्यानंतर पुन्हा ह्यांनी बी केलं. ह्या रस्त्याचं विटे पोरगाव रस्त्याचं पाच वेळा उद्घाटन झालेलं आहे. पाच वेळा उद्घाटन झालं असता रमेश कदमाने एकदा केलं, यशवंत मानेने एकदा केलं, पुन्हा रमेश कदम साहेब ज्यावेळी जेलमधनं बाहेर आले परत एकदा त्यांनी उद्घाटन केलं आणि पुन्हा हा रस्ता झाला आणि त्याचं श्रेय यशवंत मानेने घेतलं. आणि श्रेय घेतलं ते घेतलं, ठीक आहे, घेऊ द्या म्हणलं. आणि
तो रस्ता आता मुरमीकरण आहे का डांबरीकरण आहे?
डांब डांबरीकरण झालेलं आहे, पण जेवढा त्यांनी सांगितलं होता फुलचिंचोली ते पाटील वस्ती, ह्यांनी केलं चंदनशिवाय वस्तीपर्यंतच रस्ता अर्धाच केला आहे. मग या अर्धा निधीने हाणलाच, रस्त्या नावाखाली यांनी निधी हाणला.
मग तुम्ही काल आलते, यशवंत माने आमदार इथं आलते.
आम्ही त्यांना विचारलं, आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी बघा कुठनं तर बघा तांबडी माती आणून टाकली आणि हे होतं जाय होतं ती बी अडकून पडलेल्या गाड्या आमच्या पावसाळ्यात कसलं जाता येत नाही, हे सगळं आम्ही अडकून पडायला लागलो त्यांना.
हां.
मग एक तर यांनी जसं आश्वासन दिले तसा रस्ता जर पूर्ण करायचा होता. एक तर रमेश कदमाचा रस्ता होता, शनी हाणला यशवंत त्या मानेने श्रेय घेतलं आणि ते बी रस्ता अर्धा केला. आज कोणाला जरी विचारलं ते अर्धाच रस्ता आहे, पूर्ण रस्ता नाही. ते
दोन हजार सातशे कोटी निधी आणला म्हणतात.
दोन हजार सातशे कोटी अनगरला नेलं, अनगरला तिकडं अनगरला नेलं, राजन पाटलाकडे नेलं.
पुंडलिक डोंगरे, गाव विट, डोंगरे वस्ती.
हां, बर.
हे रस्ता डोंगरे वस्तीला आला आहे आणि अं, खरे साहेबांना दिलाय.
कधी दिला रस्ता हे?
ही चार दिवसापूर्वी दिलाय.
किती वेळा गेलतो?
दोन वेळा गेलतो, दुसऱ्यांदा रस्ताच दिला.
मग आमदारकडे कशाला गेला ना मग?
आमदारकडे तीन वेळा जाऊन आलो. आमदार आमदार पत्र पोचू देत नाही तर पुढारी.
बर, का?
पुढाऱ्यांना हे गेल्यावर ते ही पो आम्ही पोचल्यावर त्या पुढाऱ्यांचं काय आहे?
हे पण का पोचू दिले जात नाही?
आप का जाऊ देत नाही तिथं पुढारी?
हे पण का का पोचू का दिले जात नाही?
आ, पोचूच देत नाही ती तिथं.
कोण पोचू देत नाही? सरपंच का दुसरं कोण आहे?
आ, पुढारी असते तर त्यांच्या अं, बगल बच्चे, आपल्याला काय माहिती आहे काय.
मग ते दोन हजार सातशे कोटी निधी आणला म्हणते ती.
तुम्ही काय मतदान केलं होतं?
आणला, तिकडे गेलाय.
कुठं?
अनगर.
का?
आ, तिकडेच असतंय आणि तिकडून ऑर्डर सुटल्याची माने इकडे देतच नाही तर.
मग कोण कोण ऑर्डर सोडणार कोण आहे?
माने साहेब. हा.
ऑर्डर सोडणार कोण आहे?
राजन पाटील.
बर, मग ते आमदार यशवंत माने ऑर्डर सोडणार ते राजन पाटील.
आ, मग त्यांच्या जीवावर निवडून आले. ते म्हणतात माझ्या जीवावर निवडून आला, माझ्या ऑर्डरीशिवाय काम करायचं नाही.
मग आता काय मग आता काय होईल यंदा?
आता खरे साहेब, आम्ही खरे साहेबाकडेच.
मग त्यांच्या कुठल्या पक्षात उभं राहावं आता काय?
कुठल्या कराय नाही तर.
बर.
हां, खरे साहेबाला मत करायचं.
बर.
वजनदार अं, खरे साहेब आमदार वजनदार झाला, पुन्हा आपल्याला अं, जवळ जायला अं, कायम झालं.